डांडिया लको गरबा हमरा हामे आरोग्य सेवा लको डांडिया लको गरबा हमरा हामे आरोग्य गरबा हमरा हामे आरोग्य गरबा हमरा गरबा ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तेव्हा जी ट्रीटमेंट आम्हाला पाहिजे होती ती तिथे भेटलीच नाही डॉक्टरांना विचारलं मुलीची कंडिशन कशी आहे त्या सहज हसत सांगतात की माझी मुलगी ओके आहे तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता तिला श्वास घ्यायला त्रास होत होता तरीसुद्धा ती सांगते की नाही मुलगी ओके तिला हुस्की लागले बांधलेला हात आम्हाला सोडायला लावला कशासाठी हात सास एकदम नॉर्मल बेसिक आहे का सापसाल्या कुठेही चावतो तिथे बांधून ठेवतात फ्री लोक लोकं सांगतात की हात सोडा तुम्ही हात सोडल्यानंतर माझ्या मुलीची कंडिशन जास्त क्रिटिकल झाली अक्षरशः गुदमरत होती सांगितलं रिक्वेस्ट केली की आम्हाला सिलेंडर द्या ऑक्सिजनची कमी आहे ती डॉक्टर सांगते की नाही तिला हुस्की लागले मग ही डॉक्टर शिकावं होती मग तुमच्याकडे बेसिकसाठी एक शिकलेला डॉक्टर नको काय हॉस्पिटलमध्ये ज्यांच्यामुळे माझ्या फोरीचा जीव झाले त्या डॉक्टरांवरती कारवाई झालीच पाहिजे आणि ज्या सरकारमुळे होतं त्या सरकारवरती पण काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे सरकार आमच्या दारात येऊन सांगतोय का तुम्ही आरोग्य आयुष्य आरोग्य तो विमा का काढला नाही आम्हाला गरज नाही तुमच्या विम्याची आमच्याकडे आमचा आम मेडिक्लेम आहे भरपूर आहे आमचा पोरींसाठी आम्ही जीव ओतून टाकू पण आम्हाला गरज होती तेव्हा आरोग्याची गरज होती औषधाची गरज होती जी तुम्ही अवेलेबल करून दिली नाही त्याच्यामुळे आमच्या मुलींचा जीव गेला त्याला जबाबदार फक्त तुम्ही आहात दुसरे कोणीच नाही आम्ही जेव्हा तिथून हॉस्पिटल मध्ये आलो त्याच्यानंतर त्यांनी आमचं खूप टाइम हे घालवलं ॲडमिशन वगैरेमध्ये ते सगळं ॲडमिशन झाल्यानंतर चेक केलं रक्त चेकची रिपोर्ट आली ती रिपोर्ट आल्यानंतर आम्हाला इथं पोलीस स्टेशनला पाठवलं त्याच्यामध्ये जाऊन येऊन टिलकनगरला जाण्यासाठी आम्हाला पन्नास मिनटं जाऊन येऊन लागली त्याच्यात आमचं खूप कालावधी गेला ते आम्ही तिकडूनच टाईम घेऊन येईपर्यंत इथून बस वॅन सुद्धा आलेली नाही अँब्युलन्स व्हॅन ॲम्ब्युलन्स दिली ती फक्त अँब्युलन्स नाव आलं होती अँब्युलन्सचे नाव खाली फक्त सायरन दिलं होतं अँब्युलन्समध्ये आम्हाला सिलेंडर दिला सिलेंडरला ना मास्क दिला ना त्याची चावी दिली आम्ही डॉक्टरची के मागणी केली आम्ही नर्सची मागणी केली तेही नाही दिलं आम्हाला ऑक्सिजनचं मास्क वगैरे काय दिलं नाही लावायला तेही नाही दिलं आणि वरून सांगतात आम्हाला काहीच नव्हतं तुमची मुलगी चांगली आहे वगैरे वगैरे एवढं सगळं करू माझ्या बहिणीने माझ्या बहिणीची सलॅन आम्ही हातात घेऊन गेले सलन लावायला सुद्धा जागा नव्हती त्या हॉस्पिटल याच्यामध्ये अँब्युलन्समध्ये असं कसं आहे आमचं हॉस्पिटल डोंबिलीचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल असून काय कामाचं सी यूची फॅसिलिटी नाही आहे एवढं मोठं हॉस्पिटल आहे एवढं मोठं बजेट आहे डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिके पालिकेचा साधा यूची फॅसिलिटी नाही तुमच्याकडे आमचे एम एल येऊन सांगतात आम्हाला की तुम्ही प्रायव्हेटमध्ये जायचं होतं गव्हर्नमध्ये नव्हतं जायचं तुम्ही गव्हर्मेंट आहेत तुम्ही बोललं पाहिजे की आम्ही हॉस्पिटल बनवू तुम्ही हॉस्पिटल बनवायचं सोडून आम्हाला सांगतात की तुम्ही प्राइव्हमध्ये जायला हवं ती सिच्युएशन गेली पण तुम्ही आता आता तरी देखील बोला की आम्ही करू आम्ही हॉस्पिटल बनवू हॉस्पिटलवरती कारवाई करू हे सगळं करायचं सोडून आम्हाला सांगण्यात येत आहेत की तुम्ही प्रायव्हेटमध्ये जायचं होतं तुमच्यासाठी आयुष्यमान कार्ड आहे कार्डचा वापर करून तुम्ही पाच लाख घेऊ शकता काय कामाचे पाच लाख आम्ही आमच्या आमच्या मुलींसाठी आमचं जीव झालो पूर्ण पाच लाख काय गोष्ट आहे आमच्यासाठी आम्हाला वेळेवरती औषध पाणी नाही दिलं हे कोणाची जबाबदारी आहे हॉस्पिटलमध्ये नाही आहे कोणाची जबाबदारी आहे हॉस्पिटलमध्ये साधी आय यूची सुविधा फॅसिलिटी फॅसिलिटी पाहिजे की नाही शास्त्रीनगर कार्यालयाला आमचे विकी देक भोईर विकी सुनील भोईर माझं नाव शास्त्रीनगर कार्यालयामध्ये आम्ही याच्यामध्ये नेलं हॉस्पिटलमध्ये नेलं तिकडे आम्हाला उपचार काही दिले नाहीत त्यांनी जे आम्हाला उपचार गरजेचे होते ते दिलेत नाही आम्ही हॉस्पिटल डॉक्टरांना मागणी केली की आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये जो अँब्युलन्समध्ये आमच्याबरोबर झाला की आम्ही तुमचे काय चार्जेस पे करतो तरीसुद्धा ते आले नाहीत अक्षरशः आमची मुलगी आमच्या मुली दोन्ही आमच्या हातात तडफडून गेल्या याला कारणीभूत फक्त शास्त्रीनगर कार रुग्णालयच आहे आणि ह्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि या सरकारवरतीही झाली पाहिजे ज्याच्यामुळे आमच्या पोरी गेल्या पुरीने हॉस्पिटलमध्ये डॉक्टर उपस्थित होते का तिथे होते ते उपस्थित होते पण नॉर्मल बोलवतोय एकदम की आमच्या तुमच्या मुली एकदम व्यवस्थित आहे तुम्ही त्यांना नेऊन घेऊन जाऊ शकता काही टेन्शन नका व्यवस्थित होऊ शकतं सगळं इलाज एक दीड तास आमचा त्या पोरींवरती उपचार झाला पण त्याचा काय उपचार हे उपयोग झालाच नाही